येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. अवैध धंद्यांसंदर्भात प्रणिती शिंदेसमोर काँग्रेस नेत्यांचं हे वक्तव्य.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
साक्षात ब्रह्मदेव जरी आला तरी अवैध धंदे बंद होत नाहीत, असं वक्तव्य गृहराज्यमंत्री पदावर असताना सिद्धाराम म्हेत्रे यांनी केलं होतं. आता त्यांचे बंधू आणि अक्कलकोट तालुका काँग्रेसचे अध्यक्ष शंकर म्हेत्रे यांनी देखील अजब वक्तव्य केलंय. नूतन खासदार प्रणिती शिंदे यांचा अक्कलकोटमध्ये जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, सिद्धाराम म्हेत्रे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना काँग्रेसचे तालुका अध्यक्ष शंकर म्हेत्रे यांनी अवैध धंद्यांसंदर्भात मोठं वक्तव्य केलंय. भाजप नेत्यांचे अवैध धंदे चालू आहेत आणि काँग्रेस नेत्यांचे बंद का, असं म्हणत ते सुशीलकुमार शिंदे यांना उद्देशून म्हणाले, आत्ताच एसपींना फोन करा आणि एक तर भाजप नेत्याचे अवैध धंदे बंद करा, होत नसतील तर आम्हाला देखील अवैध धंदे सुरू करायला परवानगी द्या. या वक्तव्यावर नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी आणि सुशीलकुमार शिंदे यांनी आपल्या भाषणात कोणतीच प्रतिक्रिया दिली नाही. दिवसभर कडक ऊन असलेल्या Solapur आत शनिवारी सायंकाळी पाच वाजता झाली रिमझिम. आनंददायी पद्धतीनं स्वागत करत Solapur शहर जिल्ह्यातील शाळांमध्ये पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचं करण्यात आलं आगळ्या वेगळ्या पद्धतीनं स्वागत.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
Solapur च्या विमानसेवेला अडथळा ठरणारी सिद्धेश्वर कारखान्याची चिमणी पाडून आज झालं एक वर्ष पूर्ण. विमानसेवा कधी सुरू होणार याची सोलापूरकरांना उत्सुकता. खासदार प्रणिती शिंदे Solapur आत म्हणाल्या, पराभव दिसत असल्यानं मतदानाच्या अगोदर दोन दिवस फडणवीसांचा Solapur आत दंगल घडवण्याचा प्लॅन होता. Solapur च्या मंद्रुप निंबर्गी रस्त्यावर एसटीच्या स्टेअरिंगचा रॉड तुटल्यानं चालकाचं नियंत्रण सुटलं, मात्र अनर्थ टळला. सत्तर ते पंच्याहत्तर प्रवासी बचावले.
भूमी डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन सादर करत आहे Solapur पुणे हायवे, शिवाजीनगर, बाळे येथे ओपन प्लॉट सोबत घर अगदी आपल्या बजेटमध्ये. वन बी एच के बंगलो एकवीस लाख फक्त, दोन बी एच के बंगलो पंचवीस लाख फक्त. संपर्क योगेश हवले, सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
एप्रिल ते मे महिन्यात Solapur रेल्वे स्थानकात फुकट्या प्रवाशांकडून तब्बल तीन कोटींचा दंड वसूल.
अण्णा हजारे म्हणाले, शिखर बँक घोटाळा प्रकरणात पंधरा वर्षांपूर्वी आवाज उठवला होता, मात्र अजित पवारांना क्लीन चिट मिळताच धक्का बसला. शरद पवार म्हणाले, लोकसभेप्रमाणे विधानसभा निवडणुकीत मोदी जितक्या सभा घेतील महाविकास आघाडीला तितकाच फायदा होईल. दंगली घडवण्याचं पाप आम्ही करत नसून खोटे नाटे आरोप खपवून घेणार नाही, कपिल पाटील यांचा सुरेश म्हात्रेंना इशारा. भुजबळांची नाराजी महायुतीसाठी त्रासदायक, अजितदादांनी फायनल निर्णय घ्यावा, शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांची मागणी.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
छगन भुजबळ यांची इच्छा मारली जाते याची किंमत कदाचित मोजावी लागेल, अंबादास दानवे यांची प्रतिक्रिया. विजय वडेट्टीवार म्हणाले, नेत्याला पक्ष घेऊन संपवायचं ही भाजपची परंपरा, अशोक चव्हाणांचा भाजप प्रवेश त्याचाच भाग. आमचा स्ट्राईक रेट चांगला, त्यामुळे महायुतीमध्ये आम्ही मोठा भाऊ, शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांचं वक्तव्य. छत्तीसगडमध्ये सुरक्षा दल नक्षलवाद्यांमध्ये चकमक सुरू, आठ नक्षलवाद्यांचा खात्मा तर एक जवान शहीद. दारू प्यायला पैसे न दिल्यानं डायरेक्ट रॉड डोक्यात टाकला, पुण्यातील हायक्लास औंधमध्ये टोळक्याच्या मारहाणीत वृद्धाचा मृत्यू.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
गायीनं दूध देणं बंद केल्यावर तिला कसायाकडे पाठवायचं, भाजपचं अजित पवारांबाबतचं धोरण तसंच असावं, अनिल देशमुख यांची प्रतिक्रिया. सांगलीच्या जागेबाबत विश्वजित कदमांचा दावा योग्य, पण आता वाद वाढवायचा नाही, विजय वडेट्टीवारांचा सबुरीचा सल्ला. काँग्रेसची विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढण्याची तयारी सुरू, नाना पटोले यांचं वक्तव्य.
कुवैतमधून पंचेचाळीस भारतीयांचे मृतदेह मायदेशात आणले. मुंबईतील कामगाराचाही आगीत होरपळून मृत्यू. पंतप्रधान मोदींकडून मदतीची घोषणा. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.